राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण आहे. डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी, डाळिंबवाल्याला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून डाळिंबवाल्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोग कीड येत आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात मात्र सूर्यदर्शन होणार आहे, ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात द्यायचं. राज्यात उद्यापासून लगेच गरमी देखील वाढणार आहे, हे देखील लक्षात द्यायचं. आणि राज्यात सांगायचं झालं तर 11 पासून राज्यात सूर्यदर्शन होईल, राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे, राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही, फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भातच पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागात काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे. तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भातच पाऊस मात्र कायम आहे. आणखीन 2-3 दिवस तिकडं 11, 12, 13 पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, इकडं अमरावती, अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे. आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर 14 तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून लक्षात यायचं. पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला, लातूर जिल्हा झाला, त्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग, त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग, या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं 14-15 तारखेच्या दरम्यान एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक 14-15च्या दरम्यान एक पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सर्वदूर नाही पडणार, हे फक्त 5-7 जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे 14, 15, 16चा पाऊस एक असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊस म्हणजे तिकडला थोडा आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे. उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील 6 जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल, अकोला जिल्ह्यामध्ये होईल, हिंगोलीमध्ये होईल, वाशिममध्ये होईल, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षात येतं. माझी सगळ्याला विनंती, आता काय करा, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर शेतीचे कामे करून घ्या, खुरपणी करून घ्या, फवारण्या करू शकता, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर 20 तारखेपर्यंत असा सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही राज्यात. फक्त जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात मध्ये 24 तारखेच्या नंतर मग जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे. पण त्याचा अंदाज आपण नंतर देऊ. पण सध्या तर राज्यात एवढा मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. अचानक वातावरणात बदल.